करायचं काय? शहर बकालीकरण करणाऱ्या महानगरपालिकेचा, शहर बकालीकरण करणाऱ्या महानगरपालिकेचा, महानगरपालिकेत भ्रष्टाचार भ्रष्ट कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, महानगरपालिकेत भ्रष्ट कारभार करणाऱ्या महानगरपालिका अधिकाऱ्यांचा काय? पाणी पुरवठा विस्कळीत करणाऱ्या महानगरपालिकेचा, पाणी पुरवठा विस्कळीत करणाऱ्या महानगरपालिकेचा, रस्त्यांची दुरावस्था करणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या महापालिका प्रशासनाचे करायचं काय? या महापालिका प्रशासनाचे करायचं काय? महापालिका, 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 आयुक्त, प्रशासन, होय होय.
आणि आपण आम्ही आमचं पण परवा बोलणं झालं की आपण एक दबावगट तयार करायला पाहिजे. आपल्यामध्ये निवृत्त इंजिनियर असतील, निवृत्त डॉक्टर असतील, निवृत्त अधिकारी असतील, त्यांना आपण घेऊन आपण काम केलं पाहिजे. कारण उदाहरण डांबरी रस्ता करतोय तो नियम काय आहे, तुम्ही जुना रस्ता खोदायचा आणि
कारवाई पूर्ण केली म्हणून कारवाई तर काही सुद्धा केलेली नाही.
निषेध, निषेध, महानगरपालिकेचा निषेध.
याचा पूर्णपणे मी पूर्ण पुराव्यानिशी आलेलो आहे. आता इथे बाकी मला तरी जास्त.
कमी उशाशी पाणी पुरवठ्याचा बट्ट्याबोळ करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महाद्वार रोड, गुजरी, वांगीबोळ या ठिकाणी भरपूर प्रमाणात यात्री निवासच्या नावावर लॉजेस चालू आहेत. एकाही गाडीचं पार्किंग नसणाऱ्यांना हे परवाना दिलाय कसा? बेकायदेशीररित्या हे सगळे चालू आहे. त्याला कुठला कमर्शियल घरभाडा नाही आहे आणि किंवा पाणी बिल नाही आहे. तर ह्या सगळ्याची चौकशी होऊन त्या या असे जे यात्री निवास आहेत त्या सगळ्यांच्यावर महापालिकेनं कारवाई करायचं आहे साठी आपण इथं आवाज आज उठवूया. तर माझे दोन शब्द आहेत.
त्या ओपन स्पेस अजूनही नावावर लागलेल्या आहेत. अशा कित्येक माजी नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांच्या नावानं, नातेवाईक, इतर नातेवाईकांच्या नावानं नावावर लावून घेतल्या, परत त्या विकत घेतल्या अशा दाखवून त्या भाड्यानं लावलेल्या आहेत, परत विक्री केलेल्या आहेत. आता असे हे गाव हाणून पाडण्यासाठी तुम्ही इथं आपण जमलो, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
गेले साडेतीन वर्ष कोल्हापूर महापालिकेवर प्रशासक राज आहे आणि या प्रशासक राजमध्ये नागरिकांचं, जनतेचं प्रश्न सुटतील आणि सुंदर कोल्हापूर होईल अशी नागरिकांची आशा होती. परंतु त्या सगळ्या ठिकाणी जे ज्या ज्या व्यवस्था आहे त्या सगळ्या ठिकाणी ही कल्पना आपण जी केली.
उपक्रम करणारे कोल्हापुरातले सगळे सुजाण नागरिक इथे एकत्र आलेले आहेत आणि महानगरपालिका प्रशासन जे अजगरासारखं सुस्त पडले, ढिम्म पडलेलं आहे, त्या प्रशासनाला जाग आणायसाठी आपण प्रयत्नांना सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहित आहे, आपल्यातले काही जण वर्षानुवर्ष इथं येऊन भांडतायत, वेगवेगळ्या विषयावर मुद्दे मांडतायत, पण प्रशासन एवढं ढिम्म आहे की त्यांना काय ऐकायची इच्छा नाही आणि इतकं असंवेदनशील आहे की त्यांना कोल्हापूर शहरातल्या नागरिकांच्या दुखण्यांच्या विषयी, अडचणींच्या विषयी काय घेणं देणं नाही आहे. आपण जो
पालिकेचे काही माजी सदस्य, काही संघटनांचे कार्यकर्ते असे कुठलेही राजकीय लेबल न घेता आज आपल्यासमोर समस्या मांडायला आलोय. साहेब, आम्ही दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये सभागृहामध्ये काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना आणि त्याच्यानंतरचा अनुभव बघता आता सध्या एकूणच कोल्हापुरात सगळ्या नागरिक सुविधांचा बट्ट्याबोळ उडालेला आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल महानगरपालिकेला पटवेगार मॅडम म्हणून नाही, ज्या त्या भागाचं सूर्यवंशी मॅडम, बोल बोल बोल.
आणि हा सूर्यवंशी मॅडम, आम्ही काय बोलू का सर अजित आम्ही अ, काय प्रॉब्लेम आहे त्या हर्षजीत घाडगेंनी जो आता जे काम करतात ते आता बऱ्यापैकी ते आमचं जरासं पब्लिकमध्ये येऊन जरासं ते बोलून त्यांच्या प्रश्नांचं जरा निरसन करतात, पण त्यांच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना खरोखर ताबडतोब काढून टाका, कारण अतिशय वल्गर भाषा आहे. प्रत्येकाच्या म्हणजे वैयक्तिक ह्याच्यावर काय चौकशी करायची काय गरज नाही. आम्ही पाण्यासाठी येतो म्हणजे माझ्याकडं अ, बायका येतात पाण्यासाठी, म्हणजे काहीतरी अ, तक्रारच घेऊन येणार ना. पाणी नाही नसल्यावरच येतात, पाणी असल्यावर कोण कोणाच्या दारात जात नाही. तर ती बाई असून सुद्धा ती बाईशी बोलताना, म्हणजे मी एकेरी बोलते, रॉंग बोलते, कारण त्यांच्याकडनं तीच भाषा येते, तर त्या अ, अशाच रॉंग भाषेत बोलतात. पटवेकर मॅडमनी तरी आम्हाला दोन तीन दिवस पाणी, चार चार दिवस त्या भागात पाणी नसतं आणि त्याच काही फुटावर म्हणजे बाराईमाम, बालगोपाल त्या काही अंतर आहे तिथं पाणी दररोज असतं आणि आमच्याकडे आता एक दिवस आड, आता मधी तर चार पाच दिवस पाणी नव्हतं. अ, शेवटी हर्षजीत घाडगे.
सस्पेंड करा पटवेकरला आणि मस्करला. ऑलरेडी मी सांगितलेलं मॅडमना, नवीन आल्यावर बलकवडे मॅडमना सुद्धा माहीत झालेलं ती कशी आहे. ती आता जिथं जाईल तिथं ती घाणच करते ती बाई. आता सुद्धा सर तिचेच कर कारनामे, तिच्या कारनामामुळे असं झालंय सर, ओपन स्पेस विरुद्ध महापालिके विरुद्ध हरिदास सोनवणे कोर्टात गेलाय आणि एक वर्ष झालं त्याला स्टे मिळालाय. म्हणजे महापालिकेची ओपन स्पेस गेली ती आता गेल्यातच जमा आहे.
आता साहेब हे काय होतंय ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय होतंय सांगतो साहेब. एक प्रोसिजर त्यांनी केली आहे डेव्हलप. त्रेपन्न एकची नोटीस द्यायची, त्रेपन्न एकची नोटीस दिल्यानंतर काहीतरी उत्तर घ्यायचं, उत्तर घेऊन त्यालाच सांगायचं की तू कोर्टात जा, कोर्टात चक्क मॅनेज होतात. ही वस्तुस्थिती आहे साहेब.
सर, वकील भ्रष्ट.
मी आम्ही
तुमचा माणूस सकाळी येतो, त्यांच्या पावत्या करतो, संध्याकाळी अतिक्रमणची गाडी येते, ती भरून घेऊन जाते. ही सिस्टीम काय आहे? एक तर त्यांना तुम्ही बसायला जागा देता, त्यांची पावती करता आणि वर उचलून घेऊन जाता, म्हणजे काय?
म्हणजे एक तर अतिक्रमण डॉक्टर आहेत,
नमस्कार, मी आयुर्वेदिक एम डी आहे आणि माझी दहा वर्ष झाली शुद्ध आयुर्वेदिक प्रॅक्टिस आहे कोल्हापूरमध्ये. तर बायोमेडिकल वेस्ट नावाचा एक रूल नवीन लागू केला की त्याच्यामध्ये सर्वांना त्याच्या संदर्भातले जे काय आहे ते वार्षिक वर्गणी भरणं अनिवार्य होतं. आणि आठवड्यातून एकदा बायोमेडिकल वेस्ट जे आता चार्ज आहे एस एस कम्युनि ह्यांच्याकडे, एस एस ट्रेडर्सवाल्यांकडे, तर ते लोक रेग्युलर येत नाहीत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही निवेदन असं दिलं होतं की शुद्ध आयुर्वेदिक प्रॅक्टिस करणारे किंवा होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणारे यांच्याकडे बायोमेडिकल वेस्ट नावाचा काही प्रकार निर्माण होत नाही.
नाही, लांब चढू शकत नाही. एवढे मोठे उंच फुटपाथ केले आहेत, फुटपाथ काढून टाका ना, ते तेवढा रस्ता रुंद होईल. नाही तर आता आम्ही रस्त्यावरच चालतोय. आता
अशा साहेब
हो सर, म्हाताऱ्या
तुम्ही साहेब
छोट्या छोट्या खूप तक्रारी आहेत.
माणसाला चढता येणार नाही.
साहेब आता तुम्ही जर आला दीपकवाड्याजवळ एक पंचवीस मोटरसायकली असतात, त्याच्या पुढं दीपकवाडा
दीपक वाडा सीपीआरच्या मागे
सीपीआरच्या मागं जे लक्ष्मी कोंडावळीच्या पुढं पंधरा वीस गाड्या दुचाकी असतात आणि काही चार गा कारमध्ये बसून वडा खाणारी माणसं आहेत. शिवमिसळ पुढं तसंच आहे. शिवमिसळ the the म्हणजे सत्यवादी ते शिवमिसळ फुटपाथ आम्हाला उपयोगच नाही, तो आतल्या बाजूला फुटपाथ आहे, पण फुटपाथ वापरतात ते व्यापारी
ते त्या भागात परिसरात राहणारे मराठा
सगळी बसलेली असतात सर, सगळी व्यापारी
व्यापारी फुटपाथ काढून टाका ना, ते अनावश्यक
महासंघाचे अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत.
सर आणि त्यांना.
फुटपाथ.